कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओ सेरीजमध्ये, शेतीमध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावर उपाय. आज आपण कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव या विषयावर चर्चा करणार आहोत. आपल्या शेतीसाठी, बागेसाठी आणि पिकांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. चला तर सुरुवात करूया.
कीड म्हणजे नेमकं काय? कीड म्हणजे अशा प्रकारच्या जीवाणू, बॅक्टेरिया, फंगस आणि इतर कीटक जे आपल्या पिकांचं नुकसान करतात. चला काही प्रमुख किडांची माहिती घेऊया.
किडे, उदाहरणार्थ सफरचंदच्या झाडांवर लागणारे फळमाशी. किडे, तांदुळावर आढळणारे तांदूळ कीड. फंगस, डाळिंबावर लागणारा फफूंद. बॅक्टेरिया, भाजीपाल्यावर आढळणारे बॅक्टेरिया.
रोगांचा परिचय. किडांबरोबरच आपल्या पिकांवर विविध रोगांचाही प्रादुर्भाव होऊ शकतो. हे रोग अनेक कारणांनी पसरतात, जसे की फंगस, बॅक्टेरिया, व्हायरस इत्यादी.
फंगस, उडीदावर लागणारा रतवा रोग. बॅक्टेरिया, भेंडीवर लागणारा गाठी रोग. व्हायरस, टोमॅटोवर लागणारा लीफ कर्ल व्हायरस.
प्रादुर्भावाच्या लक्षणांची ओळख. आता आपण पाहूया कीड आणि रोगांच्या प्रादुर्भावाची लक्षणं कशी ओळखायची. प्रत्येक पिकावर विशिष्ट प्रकारची लक्षणं दिसू शकतात.
पिवळ्या पानांचा प्रादुर्भाव हा सहसा पानावर कीड किंवा फंगस आल्याचं लक्षण असू शकतो. पानांवरील डाग हे बॅक्टेरिया किंवा फंगसच्या संक्रमणाचं लक्षण आहे. विकृत फळं किंवा फुलं ही लक्षणं व्हायरसच्या प्रादुर्भावामुळे असू शकतात.
प्रतिबंधात्मक उपाय. आता आपण जाणून घेऊ कीड आणि रोगांपासून आपल्या पिकांचं संरक्षण कसं करायचं. हे काही सोपे आणि प्रभावी उपाय आहेत.
पीक बदल. नियमितपणे पीक बदल केल्यामुळे कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. सेंद्रिय खतांचा वापर. सेंद्रिय खतांचा वापर करून जमिनीची सुपीकता वाढवता येते आणि किडांची संख्या कमी करता येते. ताणमुक्त पाणी व्यवस्थापन. योग्य पद्धतीने पाणी दिल्यास पिकांचं आरोग्य चांगलं राहतं.
उपचारात्मक उपाय. जर कीड किंवा रोगांचा प्रादुर्भाव झालाच तर त्यावर उपाय काय करावे? कीटकनाशकांचा वापर. योग्य कीटकनाशक वापरल्याने किडांचा नाश होतो. फंगसाइड्स. फंगसचा प्रादुर्भाव झाल्यास फंगसाइड्स वापरावे. बायोलॉजिकल कंट्रोल्स. जैविक पद्धतीने कीड आणि रोगांचा प्रतिबंध करता येतो, जसे की मित्र कीटकांचा वापर.
आज आपण कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव कसा ओळखावा, त्यावर प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक उपाय काय आहेत हे शिकलो. आपल्या पिकांचं योग्य प्रकारे संरक्षण केल्याने आपली शेती निरोगी आणि उत्पन्न भरपूर होईल. धन्यवाद आणि पुढील कार्यक्रमात पुन्हा भेटूया.
नवीन विषयांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.